जुना विडी घरकुल येथील C1 ग्रुपमधील श्री तुळजाभवानी मंदिरात सकाळी कुंकुम अर्चना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून या भागातील माजी नगरसेवक प्रथमेश कोठे उपस्थित होते. महिला भक्तांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला.
महामंदरविभूषाय नमः. ओम शिवानंदाय नमः. ओम रतिप्रियाय नमः. ओम वृत्तिये नमः. ओम उद्धृत्ये नमः. ओम पद्मलयाय नमः. ओम धर्मवेगाय नमः. ओम विभावन्ये नमः. ओम सत्किर्याय नमः. ओम देवसेनाय नमः. ओम हृदश्रियाय नमः. ओम सहस्रवामिन्याय नमः. ओम वृस्तनादप्रबोधिनाय नमः. ओम हिरण्यपद्मवर्णाय नमः. ओम हरिभद्राय नमः. ओम शुद्रधराय नमः.
संध्याकाळी सामुदायिक अग्निहोत्र कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम विश्व फाउंडेशन व श्री तुळजाभवानी मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. यावेळी सुमारे 200 महिला व पुरुष भक्तांनी सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंदिराचे पुजारी अनिल श्रीराम यांच्यासह कार्यकर्ते व्यंकटेश बब्बूर, बालाजी माढा, नामदेव सारंगी, मनोहर कणकी, नितीन परशी, ऋषिकेश शेरला, अक्षय शेरला, रामदास सारंगी, पवन सग्गम, गणेश मार्गाम आदी पदाधिकारी उपस्थित होते.